स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस सध्या उपक्रम सुरू आहे. तसं बघितलं तर दोन हजार सतरापासून हा उपक्रम पूर्ण देशभरामध्ये राबवला जातो आहे. मात्र सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये यावर्षी स्वच्छ उत्सव या थीमखाली हा आपण प्रोग्राम करतो आहे. याचा शुभारंभ जो आहे तो पंधरा सप्टेंबरला माननीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब, त्याचबरोबर आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय आबिटकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व ग्रामसेवक सरपंच, जिल्ह्यातील सर्वच ग्रामसेवक सरपंच या कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांच्या उपस्थितीत हा शुभारंभ घेण्यात आला आणि सतरा सप्टेंबरपासून आपण वेगवेगळे प्रोग्राम्स याच्यामध्ये घेतोय. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जी आपली सार्वजनिक ठिकाणं आहेत किंवा जी अस्वच्छ ठिकाणं आहेत, जिथं कचरा टाकला जातोय अशा ठिकाणांमधून कचरा आपण स्वच्छ केलेला आहे. याशिवाय ग्रामपंचायत कार्यालय असेल, बाजारपेठ असेल, शाळा अंगणवाडीचा परिसर असेल तर या ठिकाणी सुद्धा आपण स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. त्याचबरोबर गडकिल्ले असतील, काही ऐतिहासिक ठिकाणं असतील तर त्या ठिकाणी सुद्धा ग्रामपंचायतींनी स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. याच्यामध्ये मुलांसाठी सुद्धा आपण शाळेच्या मुलांची इन्व्हॉल्वमेंट वाढावी, कारण स्वच्छतेचा संदेश त्यांच्यामार्फत सर्व घरांमध्ये पोचावा आणि आपली ती उद्याची पिढी आहे तर त्यांना या गोष्टींचं महत्त्व कळावं यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा आपण वेगवेगळे उपक्रम घेतले. आमच्या जिल्ह्यातल्या सर्वच शाळांमध्ये आम्ही निबंध स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. त्याचबरोबर प्लास्टिक ब्रिक्स तयार करणे आणि याशिवाय वेस्ट टू आर्टची एक स्पर्धा आम्ही मागच्या वर्षी घेतली होती. यावर्षी आम्ही जिल्हास्तरावरून तशी स्पर्धा ठेवली नाही, मात्र आमच्या तालुक्यांनी विशेषतः हातकणंगले असेल, गगनबावडा असेल, कागल असेल या तालुक्यातल्या शाळांनी स्वतःहून त्या स्पर्धा घेतल्या, कारण मुलांचा उत्साह त्याच्यामध्ये चांगला होता. त्याच्यामध्ये कचऱ्यापासून आपण वेगवेगळ्या वस्तू प्रदर्शित म्हणजे तयार करतो आणि मागच्या वर्षी आपण त्याचं प्रदर्शनसुद्धा तालुका स्तरावरती आणि जिल्हा स्तरावरती भरवलेलं होतं. मुलांचा सहभाग बघून आपल्या या तालुक्यांनी सुद्धा शाळांमध्ये तो उपक्रम घेतलेला आहे. याशिवाय याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे की आपले जे सफाई कर्मचारी आहेत ग्रामपंचायत स्तरावरती, त्यांची आरोग्य तपासणी आपण या निमित्तानं करतो, तर तीसुद्धा आपण सर्व ठिकाणी आपले कॅम्प नियोजित आहेत. मात्र हातकणंगले, गगनबावडा या तालुक्यातले कॅम्प आपले पूर्ण झालेले आहेत. म्हणजे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत त्यांचं आपण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांची आरोग्य तपासणी केलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्यांना काही औषधं असतील किंवा ज्या तपासण्या कराव्या लागत असतील किंवा टी टीचं इंजेक्शनची आवश्यकता असेल तर त्या गोष्टी आपल्या आरोग्य विभागामार्फत त्या फॅसिलिटीसुद्धा आपण या अभियानामध्ये, या उपक्रमामध्ये, या पंधरवड्यामध्ये दिलेल्या आहेत. याशिवाय आता पंधरा पंचवीस सप्टेंबरला म्हणजे कालच आपण एक प्रोग्राम घेतला होता याच्यामध्ये की एक दिवस एक तास एक साथ, याच्यामध्ये सर्वांनी मिळून ग्रामपंचायत स्तरावरती स्वच्छता मोहीम राबवायची होती. एक श्रमदान प्रत्येक गावामध्ये घ्यायचं होतं. त्याच्यामध्ये प्रत्येक गावात आपण घेतलेलंच आहे, मात्र तालुका स्तरावरून लोकप्रतिनिधींना घेऊन आपल्या गटविकास अधिकारी यांच्यामार्फत प्रत्येक तालुक्यातलं एक गाव निवडलं होतं, त्या ठिकाणी हे शिबिर घेतलेलं आहे. उदाहरणार्थ आता हातकणंगलेमध्ये माननीय आमदार महाडिक साहेबसुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले होते. स्मशान शेडची त्यांनी स्वच्छता केलेली आहे.
पावनखिंड आपलं ऐतिहासिक ठिकाण आहे, त्यामध्ये पंचायत समिती आणि त्यांचे गट विकास अधिकारी हे सर्व लोकप्रतिनिधींना घेऊन त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. अशा काल प्रत्येक गावामध्ये आपण मोहिमा घेतलेल्या आहेत. मी स्वतःसुद्धा काल सावर्डेमध्ये गेले होते, पन्हाळा तालुक्यामध्ये, तिथंसुद्धा चांगल्या पद्धतीचे उपक्रम हे राबवलेले आहेत. आणि एकंदर याच्यामध्ये सर्वच ग्रामपंचायती, आमचे सर्व लोकप्रतिनिधी, आमचे सरपंच, उपसरपंच, याशिवाय आमचा जो लोक म्हणजे ग्रामपंचायत स्तरावरचा जो स्टाफ आहे, म्हणजे अंगणवाडी ताई असतील, आशा वर्कर असतील, आमच्या आरोग्याचा स्टाफ आहे, आमचे शिक्षक वर्ग आहेत, सर्वच याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सहभागी झालेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. आता दोन ऑक्टोंबरपर्यंत हा उपक्रम राबवत आहेत आणि सर्वांचाच सहभाग हा याच्यामध्ये उल्लेखनीय आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.